नमस्कार मित्रांनो, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा कायदा आपल्याला संविधानाने दिलेला आहे. संविधानाच्या मूलभूत अधिकारानुसार माहिती अधिकार कायद्याचा उगम झाला आहे. त्यानुसार माहिती अधिकाराचा असा कोणताही विहित नमुना असो किंवा नसो, अर्जदार हा साध्या कोऱ्या कागदावर सुद्धा माहिती अधिकाराचा कलम टाकून अर्ज देऊ शकतो. आपल्याला प्रथम अर्ज द्यायचा असेल तर माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच कलम तीन अन्वये आपण अर्ज जोडपत्र अ नुसार अर्ज देऊ शकतो. त्या अर्जामध्ये प्रथमतः प्रतिमध्ये ज्या विभागाला आपल्याला अर्ज करायचा आहे त्या विभागाचा जनमाहिती अधिकारी याच्या नावाने तो अर्ज करायचा असतो. अर्ज करताना अर्जदाराने संपूर्ण नाव अर्जामध्ये नमूद करायचे असते व त्याचा पत्ता त्या अर्जामध्ये लिहायचा असतो. तसेच अर्ज करताना जी माहिती आपल्याला हवी आहे तर माहितीचा विषय म्हणून त्यामध्ये नोंद करायचा असतो. तसेच ज्या कालावधीमध्ये आपल्याला माहिती हवी आहे त्या कालावधी त्यामध्ये नमूद करणे गरजेचे असते. तसेच माहितीच्या वर्णनामध्ये आपण जो विषयामध्ये नमूद केला आहे तो विषय त्यामध्ये विस्तृत स्वरूपाचा आपण लिहू शकतो. तरी माहिती अधिकारामध्ये दीडशे शब्दांची मर्यादा आहे, त्यानुसार आपण अर्ज करू शकतो. अर्ज देताना दहा रुपयाचे तिकीट त्या अर्जासोबत जोडणे बंधनकारक असते. जर माहिती अधिकार अर्जदार हा दारिद्र्यरेषेखाली असेल तर त्याला दहा रुपयाचे तिकीट जोडण्याची गरज लागत नाही. तो सोबत आपल्या शिधापत्रिकेची झेरॉक्ससुद्धा जोडू शकतो. तसेच अर्ज आपण ज्या विभागाशी देत आहे त्या संदर्भात माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. तसेच आपण ज्या ठिकाणी आपण अर्ज करत आहे त्या ठिकाण त्यामध्ये नमूद करणे बंधनकारक असते. तसेच आपला पत्ता संपूर्ण हा त्यामध्ये नमूद करणे बंधनकारक असते. आपल्याला जर माहिती अधिकार अधिनियम माहीत नसेल किंवा अर्ज करायचे माहीत नसेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा नंबर आहे एक्क्याण्णव सेहेचाळीस एकसष्ट पंच्याऐंशी पंच्याऐंशी. आपल्याला संपूर्ण माहिती माहिती अधिकार कायद्यासंदर्भात दिली जाईल. नमस्कार.